नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या अकोले तालुका अध्यक्षपदी अशोकराव उगले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या अध्यक्षतेखाली शिर्डी येथे झालेल्या बैठकीत अकोले तालुका अध्यक्ष म्हणून अशोकराव उगले यांची बिनविरोध फेरनिवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या जिल्हा व तालुका पदाधिकारी निवडी संदर्भात प्रदेश सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर वसंतराव मुंडे यांच्या आदेशान्वये शिर्डी येथे जिल्ह्यातील सदस्यांची बैठक घेण्यात आली. यावेळी या निवडी बिनविरोध पद्धतीने व खेळीमेळीत करण्यात आल्या. तदनंतर प्रदेश सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सन्मान करून निवडीचे पत्र देण्यात आले. या निवडीप्रसंगी प्रदेश सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे म्हणाले की, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या संघटनेच्या अहिल्यानगर जिल्हा तालुका पदाधिकाऱ्यांनी यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा देताना पुढे म्हणाले की, काम करताना सर्वांना बरोबर घेऊन चला, सदस्य नोंदणी करून संघटना वाढवा, जिल्ह्यातील प्रत्येक पत्रकारांपर्यंत पोहोचा, अडचणीत मदत करा, प्रत्येक तालुक्यात वृक्षारोपण, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, माजी सैनिकांचा सन्मान, पत्रकार बांधवांचा गुणगौरव, वही वाटप, डोळ्यांचे शिबिर आणि इतर समाजभिमुख उपक्रम राबवण्याचेही डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी आवाहन करून ते पुढे म्हणाले की, आपली संघटना मोठी असून तिचा नावलौकिक वाढविण्यासाठी एकजुटीने काम करा, गालबोट लागणार नाही याची काळजी घ्या, असेही शेवटी डॉक्टर आरोटे म्हणाले. यावेळी ही निवडीची प्रक्रिया प्रदेश सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली, तर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाकचौरे यांनी त्यांना मदत केली. या बैठकीला नवनियुक्त उत्तर जिल्हाध्यक्ष सोमनाथ काळे, दक्षिण जिल्हाध्यक्ष दत्ता घाडगे, सुरेश खोसे, मराठवाडा संपर्क प्रमुख कुंडलिक वाळेकर, संजय गोपाळे, राहुल फुंद आणि जिल्ह्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर वसंतराव मुंडे, प्रदेश संघटक संजय भोकरे, प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव व इतर पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.